राष्ट्रीय क्रीडा दिना निमित्त अलिमोद्दीन काझी यांचे ग्रीनलँड शाळेत विद्यार्थ्यांना यश मिळवण्याचे मूलमंत्र दिले. 29 ऑगस्ट धाराशिव येथील ग्रीनलँड शाळेत राष्ट्रीय क्रीडा दिन मेजर ध्यानचंद यांना अभिवादन करून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा फुटबॉल संघटनेचे अध्यक्ष काजी अलिमोद्दीन तसेच मुख्याध्यापिका अर्चना मॅडम, जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे सचिव शेख जावेद यांच्या उपस्थितीत शाळेतील विद्यार्थ्यांना काजी अलिमोद्दीन यांनी मार्गदर्शनात खेळाडूंना टॅलेंटसाठी जात पात धर्म आड येत नसल्याचे सांगितले व क्वालिटी व मेहनत करण्याची जिद्द असेल तर नक्कीच यश मिळेल. खेळाडूंनी मेजर ध्यानचंद यांचे आदर्श समोर ठेवून मेहनत करण्याचे मूलमंत्र दिले. तसेच शेख जावेद यांनी शिक्षण क्षेत्रात चालवलेल्या चढाओढीत खेळाडूंनी शिक्षणासोबत मैदानावर सराव करण्याची गरज आहे. क्रीडा क्षेत्रात शाळेला व खेळाडूंना सदैव सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व शाळेतील football, hockey, shooting ball, table tennis, sepak takraw इत्यादी विजयी खेळाडूंना सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. मुख्याध्यापिका अर्चना मॅडम व संस्थापिका अनंत लक्ष्मी स्वामी यांनी खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक स्वाती तेलंग यांनी मेहनत घेतली.